Gandhawarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
फलटण तालुक्यामध्ये नीरा देवघरचं लाभक्षेत्र आहे आणि या लाभक्षेत्रामध्ये जे भिजणारं क्षेत्र आहे त्याचबरोबर खंडाळा तालुक्यातही आहे आणि माळशिरस तालुक्यातही आहे. त्याचा पाण्याचा प्रश्न हा ऐरणीवरती आलेला आहे आणि हा प्रश्न थोडा गंभीर होण्याची शक्यता त्या ठिकाणी नाकारता येत नाही. आजच्या घटकेला नीरा देवघर धरणाचं काम पूर्ण झालेलं आपल्याला माहितीच आहे आणि जे काही नीरा देवघर धरणात पाणी येतं ते वीर धरणाच्या माध्यमातून नीरा उजवा कालवा आणि नीरा डावा कालवा यांच्या माध्यमातून आत्ता वापरलं जात आहे. परंतु ज्या वेळेला नीरा देवघर धरणाची वितरण व्यवस्था त्या ठिकाणी पूर्णत्वाला जाईल त्यावेळेला ते सर्व पाणी त्या वितरण व्यवस्थेमधून लाभक्षेत्रासाठी ते पाणी जाणार आहे. शासनाच्या नियमाप्रमाणे नवीन पाईपलाईनद्वाराच पाणी द्यावं अशा प्रकारचा जो ठराव झालेला आहे त्याप्रमाणे काही प्रमाणात पाण्याची बचत होते. आता जी ह्या पाण्याची बचत होणार आहे त्या बचतीचं पाणी माजी खासदार श्री रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी 1 TMC Malshiras तालुका, 1 TMC Pandharpur तालुका आणि 1 TMC Sangola तालुका अशा प्रकारचं त्यांच्या पत्राद्वारा, पत्र माझ्याकडं आहे, ह्या पत्राद्वारा त्यांनी शासनाकडं मागणी केलेली आहे. त्याचबरोबर आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनीसुद्धा ह्या पाण्यापैकी 2 TMC पाणी त्यांनी बारामतीला द्यावं अशा प्रकारची त्यांनी मागणी केलेली आहे. शासनाकडं त्यांची मागणी आहे. वास्तविक पाहता जे काही पाण्याची बचत होते त्याचा जर आपण विचार केला तर खंडाळा तालुक्यामध्ये नीरा देवघर लाभ क्षेत्राचं 40% क्षेत्र भिजायचं शिल्लक राहतं, फलटण तालुक्यातलं 42% भिजायचं शिल्लक राहतं आणि माळशिरसमधलं 14% क्षेत्र भिजायचं शिल्लक राहतं. ज्या काही पाण्याची बचत होणार आहे ते पाणी ह्या 3 तालुक्यांनाच, याचाच अर्थ नीरा देवघरच्या लाभक्षेत्रामध्येच ते पाणी द्यावं लागणार आहे. त्याच्या बाहेर हे पाणी देऊन चालणार नाही, नाहीतर कायमस्वरूपी हे जर पाणी इतरत्र कुठं गेलं तर कायमस्वरूपी या 3 तालुक्यातील, फलटण तालुक्यातील 42% क्षेत्र हे कायमस्वरूपी त्या ठिकाणी ओलिताखाली येणार नाही आणि त्याचा फार मोठा दूरगामी परिणाम हा फलटण तालुक्यावरती, त्याचप्रमाणे खंडाळा तालुक्यावरती आणि माळशिरस तालुक्यावरही होऊ शकतो. आणि म्हणूनच त्या ठिकाणी हे पाणी ह्याच लाभक्षेत्रात मिळावं.
आणि नीरा उजव्या कालव्याच्या माध्यमातून अनेक लिफ्ट योजना, अनेक सायफन सिस्टीमसुद्धा चालू आहेत. हे पाणी त्या ठिकाणी गेलं तर त्या siphon system, lift irrigation system ह्या काही प्रमाणामध्ये कमी होतील आणि त्याचा दिलासा नीरा उजव्या खालच्या शेतकऱ्यांना नक्की मिळू शकेल. परंतु वाचलेलं पाणी हे पूर्णच्या पूर्ण त्या ठिकाणी जे क्षेत्र ओलिताखाली येत नाही, फलटण तालुक्यातलं 42% ओलिताखाली येत नाही, त्या क्षेत्राला प्रामुख्याने द्यावं लागेल. तसे शासनाची जलसंपदा जलनियामक मंडळांचे तशा प्रकारचे निर्णयसुद्धा आहेत, तशा प्रकारचा त्यांचा एकंदरीत त्यांची भूमिका आहे की ज्या लाभक्षेत्रामध्ये पाणी दिलं जाणार आहे त्या लाभक्षेत्रामध्ये पूर्ण त्या लाभक्षेत्राची तहान भागल्याखेरीज इतरत्र देण्यात येऊ नये आणि पूर्णच्या पूर्ण पाणी हे ह्याच लाभक्षेत्रात लागणारे अशी आत्ताची तरी परिस्थिती आपल्याला दिसून येते. या ठिकाणी माझ्याकडं कोष्टकसुद्धा आहे की कशा प्रकारे हेच पाणी ह्याच तीन लाभक्षेत्रात येणाऱ्या तालुक्यांना लागणार आहे, ते आपण पाहू शकता. आणि म्हणूनच माझी त्या ठिकाणी अगदी आग्रहाची त्या ठिकाणी मागणी आहे आणि आग्रहाची भूमिका आहे की कुठल्याही परिस्थितीत हे पाणी आम्ही इतरत्र कुठेही जाऊन देणार नाही. ज्यांच्यासाठी हे पाणी आहे, ज्या लाभक्षेत्रासाठी आहे, ज्यांच्या जमिनी या योजनेमध्ये गेलेल्या आहेत त्यांनाच ते पाणी मिळालं पाहिजे आणि अशी आमची ही आग्रहाची भूमिका राहणार आहे. आणि त्याकरता कुठल्याही प्रकारचा संघर्ष करावा लागला तरी आम्हाला त्या टोकापर्यंत जाण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. कारण कायमस्वरूपी आमचा तालुका हा पाण्यापासून ह्या जर वंचित राहिला तर परत कधीही कुठल्याही प्रकारे त्याची भरून न काढता येणारं नुकसान या ठिकाणी आमच्या तालुक्याचं किंवा ह्या लाभक्षेत्रातील सर्वच तालुक्यांचं झालेलं असेल.
ते हा प्रश्न खऱ्या अर्थाने अत्यंत गंभीर आहे आणि हा प्रश्न सोडवण्यासाठी आणि सर्वच शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी समाधान करायचं जर असेल तर या प्रश्नाची अत्यंत चांगल्या प्रकारे जाण असणारे, यामध्ये तज्ज्ञ असणारे, रामराजांसारखे सुद्धा हा संपूर्ण कृष्णा खोऱ्याचा लवाद त्या ठिकाणी माहिती असणारे सुद्धा आपल्यामध्ये आहेत, यांच्या माध्यमातून खरा हा प्रश्न सोडवला पाहिजे. पण हा प्रश्न सोडवत असताना एक मात्र आपल्याला लक्षात ठेवलंच पाहिजे की ज्या लाभक्षेत्रासाठी पाणी आहे त्या लाभक्षेत्राचं समाधान झाल्याशिवाय दुसरा कुठला विचारसुद्धा करता कामा नये. आणि तसा जर तुम्ही करत असेल तर तो खऱ्या अर्थाने ह्या संपूर्ण लाभक्षेत्राचा शत्रू आहे असं म्हटलं तर काही चुकीचं ठरणार नाही.
बारामतीचा जो प्रश्न आहे तो श्रीमंत ramraje साहेब असतील, आदरणीय पवार साहेब असतील, यांनी सोडवण्याच्या दृष्टीने काही निर्णय केले असतील, त्याबाबत निवडणुकीनंतर त्याचा विचार होईल. परंतु आत्ताच्या घटकेला मात्र निश्चितपणे ज्या लाभक्षेत्रासाठी पाणी आहे ते लाभक्षेत्र सोडून ते इतरत्र कुठेही देऊ नये आणि ती आमची अत्यंत आग्रही भूमिका असणार आहे.